Hello, hello.
Hello, hello.
अहो, ते मी गावाला येताना माझं मांजर आणि म्हातारी तुमच्याकडे ठेवली होती. ते कशी आहे आता मांजर ही?
अहो, तुमचं ते मांजर ना, अहो ते मेलं तरपडून तरपडून.
कसं काय तरपडून तरपडून? काय खायला दिलं नव्हतं का तुम्ही त्याला?
तुम्ही कुठं मला सांगितलं तिला खायला घाल, सांभाळ, मी सांभाळले.
अवघड आहे राव. काय नाही नाही खायला घातलं कसं राहिलो ते? त्याला खायला तर घालावंच लागतं ना. चांगली होती राव मांजर. व्यवस्थित तर सांगायचं ना जरा. लय कसं वाटतं, एकदम काळजाला धसका बसते हो. असं नाही सांगायचं कुठं तर झाडावर गेली आहे, कुठं तर बाहेर खेळाले आहे किंवा छपरावर बसले आहे, असं काय तर सांगायचं ना. डायरेक्ट राव तुम्ही मेली म्हणून सांगितलं. जाऊ दे, आता माझी म्हातारी कशी आहे?
तुमची म्हातारी ना छपरावर बसले.
हा.